देशाचं हित केंद्रस्थानी ठेवूनच सर्वसामान्यांचा विकास हे धोरण भाजपाचं असून त्या दृष्टीनं पक्ष कार्यरत आहे, असं केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं धुळे शहरात आयोजित एकदिवसीय जिल्हास्तरीय अधिवेशनात कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्या बोलत होत्या. राष्ट्रप्रथम हा विचार घेऊन भाजपा कार्यरत आहे. पक्ष आणि देशासाठी भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं आहे, असं त्यांनी सांगितलं. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं आणि महायुतीचं सरकार आणण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, आदरणीय शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादा त्यांची राष्ट्रवादी, आम्ही सगळे लोक महायुतीमध्येच लढणार आहोत, त्याच्यात कुठेही शंका नाही. पण जेवढ्याही जागा महाराष्ट्रामध्ये आहे त्या जागेसाठी प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून तयारी करतोय, कारण की जागा वाटप पक्षश्रेष्ठी तो निर्णय घेईल कोणती जागा कोणाला जाईल, पण त्या जागेसाठी कुठेही ताकद तिघही पक्षाची कमी पडता कामा नाही. त्यासाठी तयारी या सगळ्या विधानसभेवर सुरू झाली.
लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका लक्षात घेऊन राज्यात केंद्राप्रमाणेच पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी मेहनत घेण्याची सूचना माजी खासदार सुभाष भामरे यांनी यावेळी केली.